आज कोणता वार आहे रे? आज शनिवार आहे. तर आपला आनंददायी शनिवार असतो वेगवेगळ्या उपक्रमाचा, आहे की नाही? मग सकाळी आपण काय केलं, बिंदू जोडायचं शिकलो का? तर आज एक मजेशीर गेम घ्यायचा आपल्याला, तुमच्या आवडीचा, तुमच्या मनावरचा. माझी संख्या माझे वाचन, आहे की नाही? मग तुम्ही त्या संख्येचं सगळं सांगायचं. आता तिघींनी सांगितलं बघा, आता आदर्श सांगतोय. चल आदर्श, तुझी संख्या निवडायची, त्यातला एक एक दशक शतक सांग, त्यांची स्थानिक किंमत सांग. चल संख्या वाच, संख्या वाच ना अगोदर.
एकक आठ, नऊशे अडुसष्ट, एकक आठ, दशक सहा, शतक नऊ, आठची किंमत आठ, सहाची किंमत सात, नऊची किंमत नऊशे.
हा बरोबर आहे. नऊची किंमत नऊशे का?
कारण की शतकाच्या जागेवर आहे.
शतकाच्या जागेवर. सहाची किंमत साठ का?
ती कारण की दशकाच्या जागेवर.
बरोबर आहे. मग नऊशे अडुसष्ट ही संख्या छान वाचली. ही जी किंमत सांगितली ती स्थानिक किंमत आहे का दर्शनी किंमत आहे?
आणि
आणि दर्शनी किंमत सांग मला आठची.
आठ ते.
दर्शनी आठची किती रे? आठ.
आठ.
सहाची सुद्धा
सहा.
आणि नऊची सुद्धा दर्शनी किंमत.
नऊ.
हा, आणि स्थानिक किंमत मात्र त्याच्या स्थानावरून ठरत आहे. चला आदर्श, टाळ्या वाजवून अभिनंदन करा.